नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित यमुनाबाईंचे कर्तृत्ववान सुपुत्र श्रीपती गणपती हैबती ही चार भागांची कथा आज आपण ऐकत आहोत. वामनचं कुटुंब गावातील एक सामान्य कुटुंब होतं. वर आभाळ अन खाली जमीन, फकस्त राहायला घर, तीन मुलं. मोठा श्रीपती 8 वर्षाचा, मधला गणपती 5 वर्षाचा आणि हैबती 3 वर्षाचा. दोन्हीही नवरा बायको गावात मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाची गुजराण करीत असत. मजुरी नाही मिळाली तर उपाशी झोपायची पाळी कुटुंबावर यायची. कुठून तरी वामनची बायको यमुना धान्य घेऊन यायची, जात्यावर धान्य दळायची, त्याची भाकरी करून आपल्या लेकरांना चटणी भाकर खाया घालायची. पोरांनी खाऊन उरलं तर नवऱ्याला खायला घालायची, राहिलं तर स्वतः खायची, नाहीतर यमुना उपाशीच झोपून जायची. कितीही झालं तरी ती घरचीच लक्ष्मी, इतरांच्या पोटाची चिंता वाहणारी. वामनच्या कुटुंबाला दृष्ट लागावी असंच झालं. वामन असाच पाटलांच्या शेतात भांगलणीसाठी गेला होता. श्रावण महिना होता. धरा हिरवाईचं लेणं ल्याली होती. वाऱ्याच्या लयीनं शेतातील हिरवाईच्या लाटा वाहत होत्या आणि त्या हिरव्यागार गवतातून जेवणाच्या टायमाला वामन चालला छपराकडं. पण काळानं घाला घातला. गवतात वामनच्या पायाला किरडू चावलं. विजेचा शॉक बसावा अक्षी तसं वामनला झालं. मला काहीतरी चावलं, वामन गांगरून बोलला.
आता काय रे करू देवा, काय चावलं?
यमुना गहिवरली. भांगलणीला आलेली सगळी मंडळी धावत आली. वामनला विषारी साप चावला होता. त्याला पाटलांनी आपली बैलगाडी आणून कुसापूरच्या दवाखान्यात नेले. दवाखान्यात डॉक्टरांनी वामनला तपासले. केस गेली असा डॉक्टरांनी सल्ला दिला. वामनचा देह काळा निळा पडला. यमुनानं तिथंच हंबरडा फोडला. बैलगाडीच्या बावकडावर यमुनाबाई दान दान डोकं बडवून घेऊ लागली. तिची समजूत लोकांनी घातली.
बैलगाडी प्रेत घेऊन गावात आली. सगळ्या हमरापूरवर शोककळा पसरली. सगळ्या गावानं घरटी एक एक लाकूड गोळा केलं. घरटी एक एक रुपया काढून मर्तिकेचं सामान आणलं. वामनच्या प्रेताला दहन दिलं. वामन पंचतत्वात विलीन झाला. कुणी धान्य, कुणी गूळ, कुणी पैसे देऊन इतरेतर विधी करण्यात आला. वामनच्या घरी आलेल्या नातेवाईकांनीही आपापल्या परीनं यमुनाला बेताचीच मदत केली, कारण त्यांचंही हातावरलं पोट. यमुना एकटीच चिंतातूर होऊन एके दिवशी दारात बसली होती. त्याचवेळी आबा परटाची म्हातारी अम्मा आली. तिने यमुनाला समजावलं.
यमुना, आता दुःख करीत किती दिवस बसशील? आता मेल्याला परत कधीच येणार नाही. या तीन जीवासनी चांगलं वाढीव, शिकीव. ही तुझी लेकरं तुझं पांग फेडल्याशिवाय राहणार नाहीत.
यमुनाला अम्मांकडून नवसंजीवनी मिळाली. आपण आपल्या लेकरांना काहीही करून शिकवायचंच हा तिनं मनी चंग बांधला. यमुना गावातील पाटील, कुलकर्णी यांच्या शेतातून भांगलणीस जाऊ लागली. पावसाळ्यात भांगलणीची बऱ्यापैकी मजुरी मिळायची. मुले मोठी होऊ लागली तशी त्यांची भूक वाढली. मग तिनं सकाळ संध्याकाळ धुनी भांड्याची कामं पण केली. दुसरी, चौथी आणि पाचवी अशा इयत्ता मुलांनी गाठल्या. तिघांनीही वर्गात पहिले नंबर पटकावले. सगळ्या गावचं डोळं दिपून गेलं. गावात कुणाचा सत्यनारायण असो, उत्तरकार्याचे जेवण असो, श्रीपती, गणपती आणि हैबती जातीने हजर. अधाशासारखी पोरं जेवणावर तुटून पडत. मग एखाद्या घरमालकिणीनं त्या पोरांना पाहिलं तर तिच्या तळपायाची आग मस्तकाला जायची.
काय ही यमुनेची पोरं कुत्र्यासारखी तुटून पडते ती. पुन्हा कधी जेवायला आलास तर याद राखा.
पोरांच्या ते जिव्हारी लागायचं. पण पोटाची भूक लाजपरास मोठी असते. यमुनाबाई पण पोरांना बजावायची.
पोरांनो, आपण गरीब हाय, असल तो भाकरी तुकडा खाऊन घरी राहावा, पर कोणाच्या घरी जेवायला जाऊ नकासा.
श्रीपती आपली आई यमुनाला बोलला, आय, या मोठ्या लोकांच्या घरी लग्नातनी गोड गोड लाडू, जलेबी, फोडणीचा भात, कढी हे असलं खायची आमासनी इच्छा होती. मन नाही राहत. मग मी जाऊन पंक्तीत बसतो. माझ्या मागनं गणपती हैबती बी बसत्यात.
पोरांनो, मनाला आवरा, घरातील चटणी भाकरी खाऊन पुढं चला.
आय, तू कमावतेस ती चटणी भाकरी पण अपुरी पडत्या. आज तू कामाला गेली नाहीस, मग आज काय खायचं? श्रीपतीनं विचारलं. गणपती हैबतीही भुकेजून गेले होते. रात्रीचे 8 वाजले होते. यमुनानं झटकन पदरात बांधलेलं सुट्ट 7 रुपये काढलं. आता 7 रुपयात काय येणार?
श्रीपती, 4 रुपयाची बटर आण, 2 रुपयाची साखर आणि 1 रुपयाची चहाची बुकी आण.
असे श्रीपतीला यमुनाने दुकानाचे सामान आणावयास सांगितले. श्रीपती धावत पळत जाऊन वाण्याच्या दुकानातून सामान घेऊन आला. ती रात्र यमुना आणि तिच्या लेकरांनी चहा बटरवरच काढली. अभ्यास मात्र यमुनाची मुलं रात्री 10-11 वाजेपर्यंत करत बसायची. कधी कधी परीक्षेची फी द्यायला पण पैशाची चणचण व्हायची. अशा वेळी गावातील कोणाकडून तरी उसनवार पैसे घेऊन यमुना यायची. पुन्हा धुण्या भांड्याची कामं करून ती पैसे फेडायची. श्रोते हो, या कथेतील पहिला भाग आज इथेच संपन्न होत आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.